Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात माजी सहाय्यक आयुक्तांचे विद्यार्थ्यांना करिअर संदर्भात सखोल मार्गदर्शन. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीमध्ये झाला अनोखा उपक्रम. विटा येथील राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सच्या वतीनं जागतिक फार्मासिस्ट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी अन्न व औषध प्रशासन विभागातील माजी सहाय्यक आयुक्त BK Watve यांनी विद्यार्थ्यांना फार्मसी या क्षेत्राचं महत्त्व व विविध करिअर संधी या संदर्भात सखोल मार्गदर्शन केलं. या प्रसंगी राजलक्ष्मी मेडिकल ग्रुपचे प्रमुख मोहन बुधवानी, आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीचे प्राचार्य निरंजन महाजन व आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक दौलत हवलदार यांची प्रमुख उपस्थिती होते. यावेळी डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे, प्राध्यापक निरंजन महाजन, प्राध्यापक दौलत हवलदार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अकॅडमीतर्फे विट्यातील pharmacist Pramod Rokade, Uday medical, Purushottam Divate, Pradeep medical, Anil Salunke, Rahul medical, Rahul Marle, Chaitanya medical, Mahesh Nikam, Vijay medical, Sanjay Magdum, Om medical यांचा वर्षानुवर्ष अखंड सेवापूर्ती करत असल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत प्राध्यापक रोहित पवार यांनी केलं. यावेळी केदार पवार, प्राध्यापक राहुल चव्हाण, प्राध्यापक ओंकार कुंभार, प्राध्यापक रियाज मुल्ला यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
व्यवस्थितपणे फिरतोय, त्याला सगळ्यात मोठं कारण म्हणजे आलेलं वॅक्सिन. आणि ते वॅक्सिन ज्या प्रोफेशननं तयार केलं ते प्रोफेशन म्हणजे फार्मसी प्रोफेशन. म्हणजे तुम्हाला एका उदाहरणावर लक्षात येईल की किती नोबल प्रोफेशन मध्ये आज ही सगळे लोक काम करतायत. आणि असं नोबल प्रोफेशन दुर्दैवानं थोडं का होईना पण लाईमलाईट मध्ये नाही. आज 12वीच्या विद्यार्थ्याला तुम्हाला मी काय सांगतो की आपला 695चा प्रतीक गेला एम्सला, कोण IITत गेलं, कोण NITत गेलं. मेडिकल आणि इंजिनिअरिंग ही दोनच क्षेत्र तुम्हाला ग्लॅमरस वाटतायत, पण या जगाच्या पाठीवर सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात गरजेचं प्रोफेशन कुठलं असेल तर ते फार्मसी प्रोफेशन आहे.
औषध देणार नाही, तुमच्यावर गोड बोलून चांगला सल्ला देणार आणि अर्ध्या आमच्या बोलण्यानंच तुमचे त्रास कमी होणार, आजार कमी होणार. म्हणजे फार्मसिस्ट दवा भी देता है, दुआ भी देता है. आणि सरांनी मला सांगितल्याप्रमाणे फार्मसिस्ट औषध बनवण्यापासून त्याच्या रिसर्चपासून लोकांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत इतकं मोठं काम करतो. आणि त्या फार्मसिस्टचा आज दिवस आहे. आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की आम्ही फार्मसिस्ट आहे. इथे उपस्थित सगळ्यांना पुन्हा एकदा मी फार्मसिस्ट दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मनापासून सगळ्यांच्या कार्याला सलाम करतो. मी आता विनंती करणार आहे, राज्य त्याचे कमिशनर राहिलेले आहेत, असिस्टंट कमिशनर, की ज्यांच्या एका सहीनं फार्मा इंडस्ट्रीतलं कुठलीही फॅक्टरी असो, उत्पादन करणारी कंपनी असो, एनी टाईप ऑफ इंडस्ट्री असो, मग ती सर्जिकल्स असो, फार्मास्युटिकल असो, pharma related any tablets, capsules, injectables, any formulation असो, ते अगदी एका मेडिकलवाल्यापर्यंत त्यांच्या सही, त्यांच्यासारख्यांच्या सहीशिवाय लायसन्सच मिळत नाही. त्याचं सर्वोच्च पद भोगणारे वाटवे साहेब की ज्यांनी माझ्या पहिल्या मेडिकल शाखेचं इन्स्पेक्शन करून लायसन्स दिलं होतं, हे आज इथं सन्मानासाठी उपस्थित आहेत. याच्यासारखं मला मोठा आनंद कुठला नाही. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
अशा पद्धतीनं थोडंसं आपण अटेनेबल राहिलं पाहिजे. आर मीन्स रिलेव्हंट. आपल्याला जे करायचं आहे त्याच्या रिलेटिव्हच आपण फोकस करायला पाहिजे. आणि टी मीन्स टाइम बाउंड. आता हे 2 वर्षाचा पिरियड आहे. या पिरियडमध्येच, because 12th is the turning point in your life, I can say. आता जे तुम्हाला करिअर घडवायचं आहे ते ह्या 2 वर्षातच, म्हणजे ह्या आता एक वर्षामध्येच तुम्ही जे काही हार्डवर्क कराल त्यावरूनच तुमचं सगळं पुढचं करिअर ठरलेलं असणार आहे. तुम्हाला नॉलेज आवश्यक आहे, स्किल्स आवश्यक आहेत. नॉलेज मिळवण्यासाठी स्किल्स पाहिजेत, रीडिंग स्किल आहे, रायटिंग स्किल आहे. त्याच्यानंतर तुमचा ॲटिट्यूड हा नेहमी पॉझिटिव्हच असला पाहिजे.
करूया. आणि मग गेल्या 10-11 वर्षात या सर्वांचे मार्गदर्शन मिळालं. आणि महत्वाचं म्हणजे जे येणारे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स मधून त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढलं. आता एक चांगल्या पद्धतीनं डिग्री सुरू केलं 2013ला, 2019ला त्यामध्येच add on course diploma in pharmacy केलं आणि 2022ला एम फार्मसी सुरू केलं. मग जे प्रॉब्लेम्स आलेत ते प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करून त्याचं सोल्युशन, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिवस एक नवीन चॅलेंज असतं आणि ते चॅलेंज स्वीकारायचं, पुढे जायचं. कारण चॅलेंज स्वीकारलं, चॅलेंजला ऍक्सेप्ट केलं आणि ते ऍक्सेप्ट करून त्याचे प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय केले, सोल्युशन्स आयडेंटिफाय केले, तर सोल्युशन्स आपण जर का अंमलात आणलेत तर मला असं वाटतं कुठलीही गोष्ट अशक्य नाही.
रात्री एक 15 ते 20 मिनिटं झोपताना you study yourself, you study yourself. आपण काय काय केलंय, काय काय आपलं चुकलेलं आहे, आपण काय केलेलं आपल्याला पूर्ण पटलेलं आहे. कित्येक वेळा आपण काहीतरी करतो आणि लोक छान छान म्हणतात, पण आपलं मन हे सगळ्यात मोठं साक्षीदार असतं आपण काय केलं याचं. तर त्या मनाची साक्ष तुम्ही स्वतःची काढा, तुमचा प्रगतीचा मार्ग आपोआप उघडतो, आपोआप. झालं. मग इंटर सायन्सचा निकाल लागला. माझे ऍडमिशन खरं म्हणजे 2 ते 3 मार्कात गेले. म्हणजे मी असं म्हणतो चेष्टेने, तेव्हा आम्हाला केमिस्ट्रीला मेल्टिंग पॉईंटला 2 मार्क असायचे. एक मेल्टिंग पॉईंटने माझी दिशा बदलून टाकली तिथे.
मेल्टिंग पॉईंट चुकला आणि आयुष्याची दिशा बदलली. बरं, दुसरं असं आहे की डॉक्टरच व्हायचं माझ्या डोक्यात होतं, दुसरं कुठलाच पर्याय माहितीच नव्हता हो. त्यावेळा आमच्याकडे एकमेव पर्याय हा होता की तुम्ही जाऊ देते, परत तुम्ही एक ग्रुप घ्या, एक ग्रुप म्हणजे इंजिनिअरिंग, आणि इंजिनिअरिंगला जावा. पण आमच्या वेळेला सांगतो, इंजिनिअरिंगचे ऍडमिशन्स ह्या मेडिकलपेक्षा सुद्धा कठीण होत्या, आत्तासारखं नव्हतं, कठीण होत्या खूप.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.